विद्यार्थ्यांसाठी मोठा दिलासा कोंढव्यातील श्री संत गाडगे महाराज प्राथमिक विद्यालयाला माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे इयत्ता आठवी ते दहावी पर्यंतची मान्यता मिळाली आहे या निर्णयामुळे परिसरातील विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी दूरवर जाण्याची गरज राहणार नाही स्थानिक नागरिक व पालक वर्गाकडून हाजी गफूर पठाण यांच्या या प्रयत्नांचे विशेष कौतुक होत आहे असलेक्त आज या ठिकाणी संत गाडगे महाराज शाळेत नववी और दहावीचे उर्दू शाळेचे वर्ग सुरू झालेले आहे त्याच्यासाठी फार वर्षापासून या लोकांची इथल्या नागरिकांची गरज होती त्यांची मागणी होती प्रशासनाला वेळोवेळी सांगू नाही प्रशासनाने या ठिकाणी दखल घेतली नाही महानगरपालिकेच्या सभागृहात यापूर्वी नववी आणि दहावीचा प्रस्ताव मी स्वतः मंजूर करून घेतला होता वर्ग खोल्या उपलब्ध नव्हत्या दरेकर शाळेत वर्ग खोल्या उपलब्ध होत्या त्या ठिकाणी हा प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आला होता परंतु काही समाजकंटकांनी दरेकर शाळेसाठी विरोध केला शेवटी पुन्हा आम्हाला ते संत गाडगे महाराज या शाळेतच दोन वर्ग खोल्या उपलब्ध कराव्या लागल्या आणि त्या दोन वर्ग खोल्या उपलब्ध झाल्यानंतर हा ठराव हो या ठिकाणी चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेत पास झालेला आहे आणि संत गाडगे महाराज शाळेत या ठिकाणी नववी आणि दहावीचे उर्दू माध्यमच्या शा वर्ग खोल्या मिळाल्यामुळे ती शाळा चालवणार आहे ऍक्च्युली हा विषय मध्यंतरी प्रेस मीडियानेच मला सुचवलं की बा तुम्ही याचा पाठपुरावा पुन्हा करा आज इथे गरज आहे प्रेस प्रेस मीडियाचं मी मनापासून कौतुक करल अभिनंदन करल की प्रेस मीडिया माध्यमातूनही आम्हाला काही प्रेरणा मिळत असते की ते आम्हाला दाखवतात की ही कामं करायला पाहिजे भले आम्हाला कधी कधी वाटतं की ट्रोल करता पण ट्रोल करत नाही प्रेस मीडिया पाहते जाणते आणि त्याच्यातनं जर आपण काही शिकायचं असेल तर ता आज ते आम्हाला कळतंय की त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं होतं नंतर जास्त ट्रोल केलं की तुम्ही काय केलं उर्दूसाठी तर आज मी प्रेस मीडिया मार्फतच तुम्हाला पोहोचवतो की प्रेस मीडिया तिथले शिक्षक आणि आमची कामगिरी की आज नववी आणि दहावीच्या वर्ग या ठिकाणी सुरू झालेले आहे धन्यवाद